दिवसभर सोबत.
अ, श्रीकांतजी, शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी कृषी संशोधनावरती सुद्धा सरकारनं भर दिला आणि या क्षेत्रामध्ये कृषी विद्यापीठ आहेत ती अधिक चांगल्या पद्धतीने कार्यरत व्हावीत यासाठी सुद्धा प्रयत्न होत आहेत. आपण काय सांगाल?
हो, निश्चितपणे कृषी विद्यापीठांचं आपण बघितलं असेल तर त्यांचाही एक फोकस कुठेतरी चेंज होताना दिसतोय की आपण याच्यावर टीका केली जायची की कृषी विद्यापीठही साधारणपणे उत्पादन उत्पादकता या बाबतीतच त्यांचा फोकस असतो, पण तो गेल्या काही वर्षात आपण बघितला तर तिथेही संशोधनाचं फार मोठं काम होतं आहे. आपण अगदी लेटेस्ट बघितलं तर आपल्याकडे पण राहुरीचं जे आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ, त्यांनी आत्ता अलीकडेच एकोणनव्वद नव्या वाणांचं एक संशोधन करून वाणं उपलब्ध करून दिले. एका वर्षात केवळ एकोणनव्वद नवी वाणं जी केली, त्याची मी कालच एक बातमी वाचली. आणि अलीकडे माझ्या काही भेटी झाल्या तर बघितलं की बियाणं हे सर्वात महत्त्वाचं आहे की त्याच्या उत्पादकतेवर आणि उत्पादनासाठी हवामानाचे परिणाम होत आहेत, त्यामुळे जे आपण म्हणतो की त्याचं रेझिस्टन्स असलेलं बियाणं, तर हे हवामान बदल होऊ नये, तर अशा याचा परिणाम होऊ नये अशा प्रकारची बियाणी असोत किंवा उत्पादकता वाढ असो. त्याच्यानंतर काही ठिकाणी तर जीन एडिटिंगचे प्रयोग सुरू झाले, ज्याच्यामध्ये आपण तांदूळात बघितलं जीन एडिटिंग केलं, म्हणजे कुठेतरी हे संशोधन आहे. कुठे कृषी विद्यापीठांबरोबर खाजगी पण संस्था त्याच्यात आहे, त्यांच्यामध्ये कोलॅबोरेशन होत आहे आणि या कृषी विद्यापीठा म्हणजे त्यांना त्यांच्यामधून हे काम फार मोठ्या प्रमाणात होते. हे आपण संपूर्ण संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर बघितलं. काही नवीन विद्यापीठांची आपण सध्या बघितलं असेल, आपण अनाऊन्समेंट झालेली आहे. त्याच्यानंतर संपूर्ण कृषी क्षेत्रात आपण बघितलं असेल तर आत्ता आपण जे त्रिभुवन युनिव्हर्सिटी म्हणजे ह्याच्यामध्ये थोडासा कोऑपरेशन किंवा सहकार सहकारितेचा मुद्दा आहे हा, पण याच्यामध्ये एक त्रिभुवन युनिव्हर्सिटी जी आता आपण आनंदमध्ये गुजरातमध्ये निर्माण केली आहे, या योगे आपण कुठेतरी याच्यामध्ये रिसर्चमध्ये अजून एक फार मोठी फार मोठी क्रांती येण्यासाठी किंवा फार मोठा बदल येणार आहे, तर याची तयारी सुरू झाली आहे त्रिभुवन युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून. तर त्याच्यातनं कोऑपरेटिव्ह कोऑपरेशन जे आहे आपण सहकारिता, त्याच्यासाठी प्रायमरी ॲग्रिकल्चरल सोसायटी जे आपण पॅक्स म्हणतो त्यांना आपण या प्रक्रियेत म्हणजे एकदम थेट आपण त्यांना पुढे आणतोय. त्याच्यासाठी त्यांचं आपण कॉम्प्युटरायझेशन करतोय, त्यांचं स्किल डेव्हलपमेंट करतोय आणि आज लाखाच्या वर प्रायमरी ॲग्रिकल्चरल सोसायटीजना आपण या एका प्रक्रियेत आणतोय, एकदम थेट तुम्हाला समोर आणतोय की कृषी क्षेत्रात एक मोठी क्रांती घडण्यासाठी एक वेगळ्याच प्रकारचं एक व्यवस्था निर्माण करतोय.
आणि एकदा शेवटचा प्रश्न विचारतो की मुळामध्ये आता शेतकऱ्यांचं